शिवकालीन इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र ठेवा असणारा रायगड किल्ला. स्वराज्याची राजधानी म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी याची निवड केली आणि याच किल्ल्यावर सोळाशे ऐंशी साली महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. याच ऐतिहासिक राजधानी स्थळावर महाराजांची समाधी आहे आणि जवळच असलेली वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी आहे. महाराष्ट्रातील बऱ्याच ऐतिहासिक तथ्यावरून काही वाद महाराष्ट्रात सध्या सुरू आहेत आणि आता त्यात या एका नव्या वादाची भर पडली आहे, ती वाघ्या कुत्र्याच्या समाधीची. खरं तर वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा वाद हा काही दशकापासून सुरू आहे. बऱ्याच इतिहासकारांनी वाघ्या कुत्र्याचे शिवकालीन इतिहासात कोणतेही पुरावे सापडत नसल्याचे म्हटले आहे आणि सध्या ही समाधी रायगडावरून कायमस्वरूपी हटवण्यात यावी अशी मागणी जोर धरत आहे. तेही वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या संरचनेला शंभर वर्षे पूर्ण होण्याआधी ती हटवली पाहिजे अशी मागणी आहे. कारण पुरातत्व विभा विभागाच्या धोरणानुसार शंभर वर्षेहून अधिक पुरातन असलेली संरचना संरक्षित स्मारक म्हणून गणली जाते. ही समाधी नक्की कोठून आली व ती कोणी बांधली, पाहूयात याविषयी माहिती. काही इतिहासकारांच्या म्हणण्यानुसार वाघ्या कुत्र्याचा पहिल्यांदा उल्लेख आढळतो ते एकोणीसशे पाच साली लिहिलेल्या रायगड किल्ल्याचे वर्णन या एका पुस्तकात. महाराजांच्या मृत्यूनंतर या कुत्र्याने चितेत उडी मारली असा उल्लेख येथे पहिल्यांदा आढळला, पण त्यात या कुत्र्याचे नाव वाघ्या आहे असे कुठेही लिहिलेले आढळले नाही. पुढे एकोणीसशे सोळा ते सतराच्या दरम्यान नाटककार राम गणेश गडकरी यांच्या राजसन्यास नाटकात या कुत्र्याचे पात्र आणले गेले असे म्हटले जाते. एकोणीसशे सव्वीसला ज्यावेळी ब्रिटिश सरकारने व त्यांच्या पुरातत्व खात्याने आणि शिवाजी रायगड समितीने मिळून महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करण्याचे काम हाती घेतले, त्याबद्दल त्या बदल्यात दिलेल्या कोणत्याही कागदपत्रात कुत्र्याच्या स्मारकाचा उल्लेख आढळला नाही. तसे कुत्र्याचे स्मारक एकोणीसशे छत्तीसला बांधले गेले असे तिथले फलक सांगते. याबाबतची एक कथा अनेक पुस्तकात आढळते. या कुत्र्याची समाधी एकोणीसशे छत्तीसमध्ये उभारण्यात आल्याचेही म्हटले जाते. रायगडावरील छत्रपतीच्या समाधीचा जीर्णोद्धारासाठी एक कमिटी नेमण्यात आली होती. त्यात निधी व देणग्या घेण्याचे काम चालू होते. या स्मारक कमिटीने एकोणीसशे छत्तीस सालात म्हणजे तब्बल दहा वर्षानंतरही समाधी जीर्णोद्धारासाठी देणग्या जमवण्याचे काम थांबवले नव्हते. ही स्मारक कमिटी ही अनेक संस्थानिक राजांकडे जाऊन वर्गणी काढत होती. त्यावेळी हे लोक इंदोरच्या होळकरांकडे देखील गेले होते. प्रथम होळकरांनी त्यांना टाळले. त्यामागे एक कारण होते, ते म्हणजे ब्रिटिशांना जर कळले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी देणगी द्यायची आहे तर ब्रिटिशांची अवकृपा आपल्यावर होईल. तेव्हा संस्थाने ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली चालत होती.
तेव्हा होळकरांनी राणीचा आवडता कुत्रा वारला आहे, त्याच्या मृत्यूमुळे आम्ही दुःखात आहोत, त्यामुळे देणगी मिळणार नाही असे सांगून टाळले. परंतु स्मारक कमिटीमधील काही हुशार लोक यांनी काही झालं तरी होळकरांची भेट घेऊनच जाणार असे सांगितले. तेव्हा होळकरांनी त्यांना भेटण्याचे ठरवले. त्यावेळी कुत्र्याबाबत विचारपूस झाली असता राणी म्हणजे इंग्लंडची राणी, हिचा टायगर नावाचा एक कुत्रा मरण पावला असून राणी दुःखात आहे. या परिस्थितीत निधी देणगी देणे योग्य नाही हा खुलासा झाला. त्यावर स्मारक कमिटीने सांगितले की हा योगायोग आहे, देणगीत कुत्र्याची समाधी बांधू म्हणजे राणीलाही बरे वाटेल व रायगडाच्या जीर्णोद्धारालाही आपला हातभार लागेल. तेव्हा हा प्रस्ताव त्यावेळी होळकरांना पटला व त्यांनी समाधीसाठी निधी दिला. परिस्थितीनुरूप घेतलेला हा निर्णय असू शकतो. हा निधी वापरताना कुत्र्याची समाधी बांधणे गरजेचे होते, म्हणूनच पुन्हा एक नवी कथा रचली गेली. महाराजांचा एक अतिशय लाडका कुत्रा जो स्वामी समर्थ यांच्याकडून आणला होता. तसं तर छत्रपती शिवाजी महाराज यांचे सोळाशे ऐंशीमध्ये निधन झाले आणि श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले अठराशे सत्तावन्नला. महाराज आणि स्वामी समर्थ यांची भेट झाली होती का? कोणताही संदर्भ लागत नाही. ज्यावेळी महाराजांचा अंत्यविधी करण्यासाठी पालखीतून त्यांना आणले गेले तेव्हा हा कुत्रा सोबत होता. महाराजांना अग्नी देत आहेत हे पाहिल्यावर कुत्र्याने अग्नीत उडी मारली व महाराजांबरोबर तोही पंचमहाभूतात विलीन झाला. अशा प्रकारे एक आख्यायिका सादर करण्यात आली. आणखी एक म्हणजे राणीच्या कुत्र्याचे नाव टायगर होते. हे नाव लोक स्वीकारणार नाहीत म्हणून त्याचे नाव वाघ्या ठेवण्यात आले. या सर्व कथा व त्याबद्दल समज आणि गैरसमज. दुसरी बाजू म्हणजे वाघ्या कुत्र्याच्या समाधीला मानणारे. ते एकोणीसशे तीस साली Authors and Subject of Books या प्रकाशित झालेल्या जर्मन पुस्तकात या कुत्र्याबद्दलचा उल्लेख आढळतो. असे सांगितले जाते म्हणजे यातील मराठी अनुवाद असा आहे. सोळाशे ऐंशी साली महाराजांच्या नैसर्गिक मृत्यूनंतर त्यांच्या दहनस्थळी स्मारक बांधण्यात आले व त्यांच्या बाजूलाच एक पाषाण स्तंभास होऊन त्यावर दगडात ताशीवपणे बनवलेला कुत्रा स्मारकाकडे पाहत आहे. हाच वाघ्या म्हणजे महाराजांचा लाडका कुत्रा, ज्याने जळत्या चितेत उडी घेतली होती. परंतु यात फक्त अठराशे चौतीस ते अठराशे बावन्न या काळातल्या ऐतिहासिक पुस्तकांचे काही नोंदी आहेत. वाघ्याबद्दलचा मजकूर याच काळात लिहिला गेलेल्या कोणत्या तरी पुस्तकातून घेतला असावा असे सांगितले जाते. या पुस्तकाचे एकोणीसशे तीस साली मुद्रण झाले. वाघाचा वाघ्याचा नवा पुतळा एकोणीसशे छत्तीस साली बसवण्यात आला असे काही इतिहासकार अभ्यासकांचे मत आहे. खरे तर या वादातून सामान्यांच्या मनात अनेक ज्ञात अज्ञात विषय निर्माण होत आहेत. याला राजकारणाची झालर लावली जात आहे, जातीवादाला खतपाणी घातले आहे. असे काही बरेच ऐतिहासिक तथ्य आहेत, यावर संशोधनाची गरज आहे. काही ठिकाणी ते अशा विषयावर संशोधन देखील चालू आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून चालू असलेल्या ऐतिहासिक विषयाचा आढावा घेण्याचा हा छोटासा प्रयत्न होता. यातून कोणाचेही मन दुखवण्याचा हेतू नाही.
सत्यासाठी शोध मोहिमा चालू राहाव्यात व खरे तथ्य लोकांपर्यंत पोहोचावे हीच सदिच्छा.